मित्रांनो नमस्कार, मी बाळू चौधरी, BHBharatBhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी आता आमच्या गावाजवळच एक वाहणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात खूप सारं ह्या नाल्याला पाणी असतं आणि ह्या ठिकाणी आहे मी. आता पाणी जवळजवळ कमी झालेलं आहे. जोपर्यंत पावसाचा फ्लो असतो, पाऊस पडत असतो, तोपर्यंत ह्या नाल्याला पूर आणि पूरच असतो. तुम्ही ह्या ठिकाणी पाणी किती आहे, थोडंसंच आहे पाणी, तरी बऱ्यापैकी आहे. आणि ह्या ठिकाणी मी आल्याचं कारण म्हणजेच आमचा आदिवासी माणूस हा आपल्या निसर्गावर अवलंबून असतोय. निसर्गात मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत, जे भाजीपाला आहे किंवा निसर्गात पासून तो अन्नग्रहण करत असतो, अन्न घेत असतो. निसर्गातील झाडाची फळं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या मोसमामध्ये फुलेला भाजीपाला तो बरोबर शोधतो, हेरतो आणि आपल्याला पाहिजे तेवढंच घेतो. एखाद्या वेळ मिळालं म्हणजे तो पोतं भरून आणत नाही. जर विक्री व्यवसाय जर त्याला जर गिराईक चांगले असले तर तो घेत असतोय, परंतु आपल्याला सांजेपुरतं, खाण्यापुरतं पाहिजे तेवढं तो घेत असतो. तर अशाच प्रकारे ह्या नाल्यावर आलेलो आहे. हा आमचा वांगणचा नाला ओहळ आहे. आदिवासी माणूस बघा, पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात सुद्धा नदीच्या काठावर जर राहत असेल तर नदीतून मिळणारं जे खाद्य आहे म्हणजेच अन्न असतं, म्हणजे मासे, खेकडं अशा प्रकारच्या वस्तू तो घेत असतोय. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी पहा, एक तुम्हाला समोर दिसत असेल तो बांध, हा बांध तुम्हाला दिसत असेल, दगडाने तो त्याने एका ठिकाणी रचून हा बांध तयार केलेला आहे. आणि पूर्वीच्या काळी हा बांधाला पाणी तर जात आहे, पण त्याच्यातून मासे, खेकडं वगैरे जाऊ नयेत म्हणून सागाची पानाची पहा इथं ह्या ठिकाणी हा साग दिसतोय तुम्हाला, हा समोर साग दिसतोय. ह्या सागाचे पानं घेत असतोय आणि पानं घेतल्यानंतर तो त्याला बरोबर त्याचं पलान तयार करतो. पानाला पान जोडून ते बरोबर असं दाबत आणतोय आणि नंतर मग त्याच्यातून पाणी तर जात आहे, परंतु मासे जाऊ नयेत अशी सोय करतो. परंतु आधुनिक काळात सुद्धा आमचा आधुनिक काळाप्रमाणे आमचा आदिवासी माणूस बदललेला आहे. त्याने आता बरोबर कमी श्रमात आणि कमी कष्टात कसं आपल्याला जीवन जगता येईल म्हणून त्याने पहा जुन्या साड्या किंवा आपल्या गोनपाटाचे किंवा गोंट्या त्याचे कापून त्याने बरोबर अशा प्रकारे हे पाणी तर जातं आहे त्याच्यातून, परंतु मासे जाऊ नयेत म्हणून ह्या ठिकाणी त्याने तशी सोय केलेली आहे. आणि ह्या ठिकाणी त्याने खडान धरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता समोर खडान. तर खडान कसं धरतात ते प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू. चला तर मित्रांनो, हे आहे खडान. यालासुद्धा पानांचा उपयोग केलेला नाही, फक्त गोनपाट ज्या गोंट्या आहेत खताच्या म्हणा किंवा इतर ज्या सोयाबीन वड्याच्या गोंट्या आहेत त्याचाच वापर केलेला आहे. त्याचा वापर करून त्यांनी हे खडान धरलेलं आहे. हा जो आहे याला म्हणतात साठ. हा साठ बांबूंच्या काड्या काढायच्या आणि त्याच्यापासून तो त्यांनी तयार केलेला आहे. हा बांबूंच्या काड्यांचा साठ. आणि ते एकमेकाला बांधण्यासाठी पहा त्याने हा नायलॉन धागा वापरलेला आहे. ह्या नायलॉन धाग्याने ते एकमेकाला, त्याच्यामुळं त्याच्यातून पाणी तर जातं पण ह्याच्यातून मासे निघून जात नाही, मासे जात नाही, डायरेक्ट पुढे जातात ते. आता तिथं पाणी आटलेलं आहे त्यामुळं ह्या ठिकाणी पाणी पुढेपर्यंत जात नाही. तर संध्याकाळी तो आता येईल आणि आल्यानंतर तो हा भोत मांडेल. आता मी तुम्हाला भोत काय असतोय तो पण दाखवतोय. हा पहा मित्रांनो भोत, याला म्हणतात भोत. हा भोत सुद्धा आता त्याने आधुनिकतेप्रमाणे, हा पूर्वी आमच्याकडं बांबूंच्या काड्यापासून बनवायचे. बांबू आणायचा, त्याच्या काड्या काढायच्या आणि अशा प्रकारे आकार द्यायचा. परंतु आता मी तुम्हाला दाखवतोय की हा भोत जो आहे, आता याच्यात मासे वगैरे काही नाही, पण मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हा जो बांबू आहे, हे पहा खेकडे आहेत, खेकडे पडलेले आहेत. म्हणजे खेकडेसुद्धा एक प्रकारे हे पहा दिसतात, खेकडे पडलेली आहेत. तर बांबूसुद्धा तो वापर करायचा, परंतु आता बांबू दुर्मिळ झालेले आहेत, त्यामुळे नायलॉन जे काड्या मिळतात, पट्ट्या मिळतात, त्याच्यापासून बनवलेली ही भोतडी पहा, ही आहे भोतडी.
मित्रांनो, ह्या भोतडीमध्ये मासे पडल्यानंतर पाणी तर खाली निघून जातं लगेच, पण मासे बाकी शिल्लक असतात. आता ह्या ठिकाणी मासे काय आज दिवसभर पडलेले नाही, आटून गेलेले आहे, त्याच्यामुळे मासे पडलेले नाही. परंतु आता काय करेल तो, संध्याकाळच्या वेळेस पाणी वाढतं थोडंसं आणि त्यावेळेस मग बरोबर इथं एखादं पान वगैरे लावलं की ठेवायचं आणि बरोबर मासे याच्यात पडतील. आता त्याने सकाळीच काय केलं, सकाळी तो आला, आल्यानंतर याच्यातले मासे सगळे काढून घेतले आणि परत त्याने परत ती भोतडी परत मांडून दिली आणि आपल्या कामाला निघून गेला. आणि बघू शकताय कारण याला चोर खूप असतात, चोरून घेऊन जाणारे, मासे चोरून घेऊन जाणारे चोर भरपूर असतात, ते घेऊन जाऊ नयेत म्हणून पहा इथं झाडाला एक पिशवी टांगलेली आहे, गोणपाट ठेवलेला आहे, इथं अंडरपॅन्ट ठेवलेली आहे. तर अशा प्रकारच्या वस्तू तो ह्या ठिकाणी ठेवून जातो आणि लोक चोराला वाटतं की नाही नाही इथं जवळपासच कुठंतरी आहे आणि म्हणून चोरी करणार नाहीत, तरीही चोर बरोबर क्रूरवृत्तीने येतो आणि चोरी करून घेऊन जातो. तर अशा प्रकारे हा भोत मांडल्यानंतर ह्या ठिकाणी ही त्याच्यावर पानं ठेवायची, अशी अशी पानं ठेवायची आणि परत ह्या काड्या ठेवून द्यायच्या आणि हे लाकूडसुद्धा अजून ठेवून द्यायचं. आणि याच्यातून मासे आल्यानंतर रात्रीच्या वेळेस ते पडतात. मग ह्यामध्ये काय आहे, एखाद्या वेळेस छोटासा मासे, छोटे छोटे मासे, कोकिल, मुरू. आता ह्या ठिकाणी पहा, ही खेकडाची नांगी आहे. त्याच्यानंतर हे पहा, ह्या ठिकाणी मुरू, केंग, कोकिल, खेकडं बरोबर ह्या ठिकाणी ह्या भोतामध्ये जातात आणि ते त्याच्यात फसतात. आणि सकाळी सकाळी याचा मालक ह्या ठिकाणी येतो आणि इथं आल्यानंतर मासे घेऊन परत घराकडे जातो. तर अशा प्रकारचं हे खडान रोज साधारण ओंजळभर जरी मासे मिळाले तरीही त्याची सांज होते. त्याच्यात त्या माशांमध्ये वांगे किंवा दोडका, डांगर अशा प्रकारच्या वस्तू टाकून तो त्याची दुपारची सांज भागवत असतो. तर असे हे खडान आहे. पहा किती कष्ट केलेलं आहे. समोर पाहताय ह्या दगडा किती लावलेल्या आहेत त्यांनी. ह्या दगडा लावून बरोबर बांध रचलेला आहे. आता साधारणतः हे साधारण अजून 15-20 दिवस जोपर्यंत पाणी चालू आहे तोपर्यंत हे चालूच राहील. आता ह्या खडानाचा मालक आता संध्याकाळच्या वेळेस अजून सूर्य आहे. संध्याकाळी 6-6:30 वाजेपर्यंत तो येईल आणि व्यवस्थित याची मांडणी करून जाईल आणि सकाळी सकाळी परत अजून सकाळी एक 6च्या आसपास येईल तो, 6-6:30च्या आसपास येईल आणि अशा प्रकारे तो मासे घेऊन जाईल. तर मित्रांनो, ही ह्या आदिवासी माणसाची ही कलाकृती आहे. माशाला बरोबर अनेक प्रकारे पकडण्याची प्रवृत्ती आदिवासी माणसाकडे आहे. तर अशा प्रकारे हे खडान तुम्ही जरूर पहा.